हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? आमचं तर चालू आहे का शिवण्या बांधती माझी केस. माझं ते केस विचारा सुद्धा माझ्या जीवावरती येते, हातात दुखते ते माझं. विचारलं तर ह्या पोरींनाच विचारते ती माझी डोकी. युवताईचा चाललाय अभ्यास हो की.
दहावी
हम्म
दहावी परत.
हम्म दहावीचा अभ्यास लय असतो भावा बहिणींनो. आपण आता का दहावी शिकलोच नाही, आपले झाले शिक्षण सातवे. त्यात माझं इंग्रजीत नाही, कोण शिवण्या मला शिकवत होती इंग्रजी. हो शिवणे, शिवण शिकवत होता मला इंग्रजी, पण काय झालं शिवण झोपलं झोपलं शिवणं. पण अपूर्वरनं बी काढले हे, कसं काढलंय चित्र. चित्रकलात मी होते बरं का, चित्रकलात ह्यात मला यायचं गणित.
मला घेतलेलं आहे चित्रकलामध्ये.
काय काय
मावशी मला घेतलं चित्रकलामध्ये, मला घेतलेलं आहे.
मच्छर मरतो.
तारा कशा
आय शिवणे, तुझं ती नाटक ठेवू बाया ती पाच गळ्यातलं परत शाळेत जायच्या टायमाला बसली.
पोरींचं चाललाय अभ्यास. भाऊ बहिणींनो बसलो होतो जरा.
ठेवलंय की ग.
काल तुम्हाला सांगते, काल आलं तर कोंडी तात्या. तसं परवा दिवशी पूनम ताईला फोन केलता की येणार आहे म्हणून ताई. आता कसं आहे माहिती आहे का, इतक्या लांबून माणूस येणार आपल्या घरी म्हणल्यानंतर ना माणूस त्याचं उठाठेव करतं, हसून खेळून राहत असतं माणूस माणसाबरोबर. कसं आहे माहिती आहे का, आपल्या घरी आल्यानंतर आणि आपल्या दारात आल्यानंतर ना आपण रुसून फुगून बसायचं आणि त्यांच्याकडे पाटण करून बसायचं, ह्यात काहीच अर्थ नसतो. माझा स्वभाव कसा आहे म्हणजे हसून खेळून राहण्याचा स्वभाव आहे. मी प्रत्येकाबरोबरच हसून खेळून राहते. आणि तुम्हाला सांगते, आपण कधी न बघितलेल्या व्यक्तीला जर असं व्हिडिओच्या माध्यमामधूनच बघत असेल आणि ती आपल्या जर समोर आल्यानंतर ना एक आपण वेगळंच एक आनंद असतो आपल्या मनामध्ये, ते आपण व्यक्त करत असतो. तसंच काल कोंडी तात्या आला तर कोंडी तात्या तसं तुम्हाला सांगते, टिकटॉकच्या प्लॅटफॉर्म पासून आहे ना, टिकटॉक पासून ते आपल्याला म्हणजे बोलायचं चालायचं, पण एवढंच की समक्ष ते कधी चाललं नव्हतं. आणि कसं असतं माहिती आहे, भावा बहिणींचं नातं हे सगळ्यात श्रेष्ठ असतं. पण काही लोकांना कळत नाही, भावा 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 बहिणींचं नातं सुद्धा कळत नाही काही लोकांना. त्यांना कसं आहे माहिती आहे का, वाईट जर कलंक लावायचं म्हणल्यानंतर नाही ना वाईट लोक बोलतात. कसं आहे, चांगल्या माणसाला वाईट, जिथं वाईट चालतंय ना तिथं लोक चांगलं म्हणतात.
जिथं वाईट चाललेलं असतं ना तिथं लोक चांगलं म्हणतात, आणि जिथं चांगलं आहे ना तिथं कसं वाईट सिद्ध करायचं आणि कसं ह्या व्यक्तीला वाईट ठरवायचं ही माणसांकडून शिकलं पाहिजे काय लोकांकडून. आता तुम्हाला सांगते, काल कोंडीचा ते आलं होतं तर मी मस्त पूनमताई मी असं एकदम हसून खेळून मस्तपैकी असं एन्जॉय केला, चार व्हिडिओ बनवलं. जेवणा तर जेवणाचाही बेत मस्त बनवला होता, पुरणपोळीचा बेत बनवला बनवला होता. तसं बी काल गणपती बाप्पांचा नववा दिवस होता, तर पूनमताई काय म्हणली की बाबा गणपती बाप्पा बसल्यापासून काय आपण पुरणपोळीचा नैवेद्य केलेलाच नाही, तर म्हणली की बनवू आपण पुरणपोळ्या. म्हणलं चालतंय चल काय अडचण नाही म्हणलं. मग तिनं काल डाळ ही आणली, डाळ ही शिजायला टाकली, बनवला आम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला. परत काल पंडित ते आलं, आल्यानंतर ना तेवढं दोन घास त्यांच्या मुखामध्ये गेलं. परत तुम्हाला सांगते रामसरक दादा म्हणून एक आहे तर ती पण ती इथलंच आहे, तर त्यांना पण आपल्याला भेटायची टिकटॉकपासून इच्छा होती, ती पण आलं भेटलं, भा भारी वाटलं दोन्ही पण दादांना भेटून आपल्याला. तर आपण आहे ना ज्या आपण पुरुषांना बघते भावाच्या दृष्टिकोनातून बघत असतो, पण जी काही लोक असतात का नाही ते कसं असतं माहिती आहे का, काही लोकांना सवय असते कुणाच्या चारित्र्यावरती बोलायला, मातृत्वावरती बोलायला आहे ना. काही लोक बोलून मोकळे होते ते, पण ती समोरच्यांचं मन किती दुखतं आहे ना हे कधीच बघत नाही ती कोणी. आता काल पूनमताईच्या आयडीवरती काही लोकांच्या अशा कमेंट आलेल्या आहेत भावा बहिणीनं की जे कोंडी तात्या आहेत ते कोंडी तात्या फक्त माझ्याकडेच बघतात आणि मी कोंडी तात्या आल्यात म्हणून लईच खुश झाली, लईच आनंद झालेला आहे. तर हो मला आनंद झाला होता, मी खुश होती, मी हॅप्पी होती. कारण की कसं आहे माहिती आहे का, आपण कधीच नाही बघितलेल्या व्यक्तीला जर आल्या आपल्या घरी आलेले असेल आणि तुम्हाला सांगते कुठली बी बहीण आहे ना ज्यावेळेस भाऊ घरी येतो ना त्यावेळेस खुशच होती. माझंच नाही तर कुठल्या बी बहिणीचं तसंच असतं. ज्यावेळेस आपल्या घरी भाऊ येतो ना त्यावेळेस ती बहीण खुशच असते. तसंच आम्ही आमचा आनंद आहे ती व्यक्त केला, पूनमताईनं झालं मी झालं. पण आहे ना एखादा जर आनंदी राहत असेल ना माणूस, कसं आहे दुःखामध्ये राहिलेलं सुद्धा माणसांना आवडत नाही, पचत नाही. आपण जर दुःखामध्ये असेल ना तरी पण काही लोक कसे म्हणणार माहिती आहे का, जवा बघल तवा हिला दुःखच आहे, जवा बघल तवा हिला दुःखातच असते, कधी खुश राहत नाही. आणि जर खुश राहण्याचा प्रयत्न केला, जर खुश राहत असेल ना तर तिथं लगेच चारित्र्यावरती बोट उचलणार, लगेच चारित्र्यावरती बोट उचलणार, असे करणार. ही काही समाज असतो ना असं असतो. आता मी बोलीन बोलीन म्हणलं पण मी काय बोलले नाही. आता त्यात विषय काय भावा बहिणींना, माझी एक तर तब्येत नाही व्यवस्थित, त्यामुळे मी म्हणते की जाऊ द्या मरू द्या. आणि जिथं चुकीचं ठरल, जिथं आपल्या काय गोष्टीवर आपल्याला भरपूर असं चुकीचं ठरवण्यात येत असेल किंवा चुकीचं बोलत असेल, तिथं जर आपण बोलायचा प्रयत्न केला तर तिथं लगेच चुकीचं आपण लगेच आपण चुकीचं आहे हे सिद्ध करण्यात लगेच काही लोक हे होणार. बघा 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 कशी बोलायला लागले, बघा किती तोंड उचलून बोलती, असं झालं तसं झालं, ह्याव झालं त्याव झालं. पण जी ज्या टायमाला आपल्याला घाण वाईट वक्त कुणी बोलण्यात येत असेल ना त्या टायमाला तिथं बोलणार नाही ती, अजिबात बोलणार नाही ती. मग लय आनंद व्यक्त करणार. मग तुम्हाला सांगते बघा ना, चांगल्या जर लय बारकेवाणी परीक्षा केलेले, चांगली जर कमेंट असेल ना तर तिथं कमेंटला अजिबात लाईक लोक करणार नाही ती. पण तीच कमेंट जर कोणी वाईट शब्दामध्ये जर व्यक्त केलेले असेल ना मग तिथं लगेच लाईक करणार. म्हणजे वाईट मुद्दा लगेच पटत लोकांना, पण चांगला मुद्दा अजिबात पटत नाही तर लोकांना.
असं करतात. आता कोणी तर त्या काल बिचारा आला, परत तुम्हाला सांगते भेटला गेला, जेवण करून पोट भरून जेवणही करून गेला. परत तुम्हाला सांगते मस्तपैकी असा आनंद व्यक्त केला सगळ्यांनी, असं व्हिडिओही बनवलं छानपैकी, राहिलो हसून खेळून. कालचा दिवस छान गेला, मस्त गेला. असे कितीतरी ह्या तुम्हाला सांगते सोशल मीडियाच्या माध्यमामधून जे आपले भाऊ आपण दादा हे म्हणलेलं असतं ते येतात, भेटतात, एक म्हणजे थोडा वेळ बसतात, बोलतात प्रेमाने, दोन शब्द जातात. मग आपण त्यांच्याबरोबर चांगल्याच पद्धतीनं राहणार ना. आपण थोडी त्यांना शिव्यावाळी करणार आहे किंवा वाईट वक्त बोलणार आहे, नाहीच बोलू शकत ना. आता तुम्हाला सांगते, मी आलेली माझी तब्येत बरोबर नव्हती म्हणून मी पूनम ताईच्याकडे. आणि विषय काय होतो माहितीये का, आता आम्ही सोशल मीडियावरती सोशल मीडियावरती तुम्ही जी वाईट अपशब्द बोलत असताना, कारण की आपल्याला माहिती आहे आपण कसं आहे, त्यामुळे त्या गोष्टीचा काहीही फरक पडत नाही. आता तुम्हाला सांगते आमच्या घर आमच्या घरची बी काही लोक व्हिडिओ बघत असतात, कमेंट वाचत असतात, मग काही लोक त्यात चुकीचा अर्थ काढतात, काही लोक बरोबर अर्थ काढतात, पण तिथं मला काडी मात्र फरक पडत नाही. कारण की आपल्याला माहिती आहे आपण कसं आहे. लोक आहे ना चांगल्याला शंभर टक्के नावं ठेवणार, जे चांगला माणूस आहे ना त्याला शंभर टक्के नावं ठेवणार, त्यात काही चुकीचं नाही. आणि जिथं चुकीचा संदेश जात असेल तिथं चुकीच्या गोष्टी घडत असेल तिथं वाहवाही करणार. पण मला आता तुम्हाला सांगते माझ्या मेहुण्याविषयी माझ्याविषयी बी बऱ्याच काही गोष्टी अशा बोलल्या जातात बरं का, पण तुमच्या माहितीसाठी सांगते, काही लोकांना माहीत नसल. मी साधारणपणे आहे ना अपूर्वा, हां अपूर्वा एवढीच असेल, मी बारा तेरा वर्षाची असेल त्यावेळेस पूनमताईचं लग्न झालेलं होतं. पूनमताईचं बी लवकरच लग्न झालेलं आहे. तेव्हापासून मी इथे ती अरे ती माझ्या वडिलाच्या वयाचे, त्या भावाच्या वयाचे आहे, त्यांनी मला अगदी म्हणजे मुलीसारखी त्यांनी मला सांभाळलेलं आहे. खरं ते सांगते तर काय गोष्टी होऊन जाते त्या बरं का, रागामध्ये रागवायतामध्ये भांडणं तडणं हे तर प्रत्येकाच्या घरी होतच राहते. ते असंच काही गोष्टी मध्यंतरी घडत गेल्या घडल्या. पण तुम्हाला सांगते एक मान सन्मान दर्जाची असतो ना तिला वेगळा असतो. मी ती माझ्या बहिणीचं नवरा आहे, मी त्यांची मेहुणी आहे नात्याने ती माझं मेहुणा आहे, ह्याचा अर्थ असा नाही की लगेच तुम्ही वाईट दृष्टिकोनातून बघणार. त्याला चांगल्या दृष्टिकोनातून बघायचा प्रयत्न करा, मग तिथं चांगलंच दिसणार ना. आणि आजपर्यंत तुम्हाला सांगते कुठल्या व्हिडिओच्या माध्यमातून कुठल्या टायमाला चेष्टा मस्ती मस्करी टिंगल अशा काही गोष्टी तुम्हाला दिसून आल्या त्यावेळेस तुम्ही अशा काही गोष्टी बोलता.
तुम्हाला भाव कळत नाही, तुम्हाला मोठा मेहुणाही कळत नाही, काय नाही, उगं उचलायची जीभ. आणि कसं आहे माहिती आहे का, वाईट बोलायची सवय असली एखाद्याला वाईट बोलून काय म्हणजे काय भेटतं? तुम्ही मला वाईट बोलता, काय भेटतं तुम्हाला? भेटतंय का काय? आत्म्याला सुकून भेटतो, गार पडतो आत्मा, का थंडक भेटते मनाला? आता काय कायच काय मला म्हणणं, एक ताई एखादा ताई आहे, ताई पांढरा कोट घालून बसलेली असते, करत असते कमेंट. तिचं म्हणणं होतं की योग्य तुला नवऱ्याची आठवण येत नाही का, मस्त एन्जॉय करते. हो येते माझ्या नवऱ्याची आठवण मला येते, नव माझ्या नवऱ्याला माझी आठवण येते, मला माझ्या नवऱ्याची आठवण येते, पण मी आजारी असल्यामुळे मी आलेले आहे. नवऱ्याचं माझं बोलणंही होतं, बोलतो पण आम्ही फोनवरती. असं थोडी नवी नवरे आहे त्यावेळेस नवऱ्याला धरून बसलं पाहिजे. अशा काही गोष्टी आहेत का? असतात काही मजबुरी असतात, त्या मजबुरीनुसार हे करावे लागतात. आणि एन्जॉय माणसाने आपल्या प्रत्येक जीवनातला प्रत्येक क्षण क्षणाचाही आनंद घेऊन जगलं पाहिजे. दुःखात राहिलं तरी पण दुःखी आत्मा म्हणल्याशिवाय राहत नाही, खुश राहिलं तरी पण तुम्ही तिथं नावं ठेवल्याशिवाय राहत नाही. तो प्रत्येकानं माणसाला नावं ठेवायची, हे काय लोकांनी हे केलेलंच आहे, त्यांचा विचारच आहे. काहीही झालं कसंही झालं तर नावं ठेवायची. आणि एखादा गरीब माणूस जर आपल्या इथं कसं आहे माहिती आहे का, आपल्या महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये तुम्हाला सांगते, एखादा गरीब माणूस जर पुढं जात असेल त्याला गरीब पुढं नाही जाऊ द्यायचं, असं त्याचं पाय धरून असं वडायचा प्रयत्न करायचा, वडायचं त्याला, ती जर वरती जाण्याचा प्रयत्न कसा करत असेल तर त्याला खाली खाली वडायचं. असं हे आपल्या आपल्या लोकांचं आहे का ना, असं विचार आहे. तर त्यामुळं आपल्या लो आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये आहे का ना लय लोक असे गरीब आहेत, कारण की आपलंच आपल्या आपल्याच आपल्या माणसांना बघवत नाही. अशा बी काय गोष्टी असतात. तर असू द्या, मी तर नेहमी तुम्हाला सांगते, जी चांगलं बोलतात त्यांना बी धन्यवाद, जी वाईट बोलतात त्यांनाही धन्यवाद. तसं बी चांगल्याला चांगलं म्हणत नाही ती, वाईटाला बी चांगलं म्हणत नाही. ही समाज आजकालचा लय डेंजर आहे. पण असं चला म्हणलं बोलावं दोन शब्द आपण बी व्यक्त करावे, जसं की आपल्याविषयी काय शब्द बोलले जातात त्यावरती दोन शब्द बोलावं म्हणून बोलली मी पण. चालला होता इकडं पुरीचं अभ्यास चालला होता, पुनम ताईचं चाललंय दळण नीट करायचं, बसली इथं. आज गणपती बाप्पांचा दहावा दिवस. लाईट गेली सकाळपासून, लाईट नाही आलेली, काय झालं लाईटीला काय माहित नाही.